तो भैरवनाथ केसरी पंधरेकरांचं मैदान गाडी खेळ शिवसुपूरच्या मैदानावरती झालं आणि त्या तृतीय क्रमांकाची मानकरी राजा आणि शिरपा. आपण आता राजाच्या टीमकडे आहे. काय सांगशील भाई आजच्या गुलाला विषयी?
आज अ, गुलाल झाला. माग सातच्या पण मैदानात बैल राहिला, आज पण इथं राहिला.
हम्म.
त्याच्या ह्याच्यावर नियोजन केलं होतं सगळं.
किती दिवस झाला राजा तुमच्याकडे?
बैल आल्याला झालं एक अ, सात आठ दिवस झालं.
होय.
तीस तारखेला बैल आला आपल्याकडे.
हां, त्याच्यानंतर
हम्म. तीस तारखेला आला आणि एकतीस तारखेला बैल पळावला सातच्या मैदानात.
बर.
तिथं बैलानं फायनल केली.
हां,
तर फायनलला थोडं झालं पण फायनल केली बैलानं आणि तिथनं मग अ, हे नियोजन लावलं आजचं. मग आजच काढला डायरेक्ट
कसं काय लावलं शिरप्याचं नियोजन?
नियोजन. डायरेक्ट मालकांनाच कॉन्टॅक्ट करायचा. मॅनेजर लोकांना फोन केलं की हे नियोजन झालंय, ते नियोजन झालंय, ती लय त्रास होतोय.
आणि गावातल्या गावात गावातल्या गावात हां,
हां, डायरेक्ट मालकाला लावलं की होतंय सगळं. मॅनेजरला लावलं की लय त्रास होतोय.
होय ना?
हा, नियोजन झालं झालंय द्यावं लागते.
हां
आमचा दुसरा एक बैल आहे मथुर, त्याला पैसे नाही.
हां, होय.
आज तीच गावली आणि गाठात गावली. मागू कटाळलो, व्हिडिओ पाठा ह्याच्यावर पळेल ते नाही असं करून किकलो पायऱ्या करायसाठी.
हां, आजच्या तुमच्या जोडचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का?
जो गाडीच कटून पळते आमची.
तुमच्या गावचा राजा असू द्या, पण दोन्ही बी बैल, आता ह्याला तुम्ही लाल्या म्हणताय, लाल्या उर्फ राजा काय, आणि तो शिरप शिरप्या उर्फ कॅरी बॅग, दोन्ही बैल एकदम गावठी, म्हणजे दिसायला बी असं साधी काय म्हणजे कोणाच्या मनात भरत नाही ते.
हो, ह्यो लाल्या आणि त्यो हा गावठी गावठी गाव बैलांच्या अंगातच पळ आहे चांगला. हो हो
आणि ही बैलांनी दाखवलं की आम्ही काय चीज आहे.
हो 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 नक्कीच.
हं? काय सांगते ते ह्याबद्दल?
नाही, बैल चांगली पळते ती, ती वासरू पण चांगलं पळतंय.
हं.
त्या वासराला पण आधी आधी हाणलंय आपण.
हं.
मग त्या ह्याच्यावर नियोजन लावलं, वासरू पण पुरणार होतं आणि वासरू चांगलंच पळतंय ती. आता ह्या भागात टॉपलाच आहे आमच्या भागात तरी, बारामती भागात.
आता ह्याच राजाचा मालक कोण आहे?
राजाचे मालक विनोद शेठ मतकर, राहुल शेठ मेसाळ, संदीप सं संदीप काका आणि विजू मामा पाडेकर आणि बंटी ड्रायव्हर वडगाव.
हां हां, हं.
हे म्हणजे ह्या सगळ्याच्या नियोजनात बैल पळतो, हेच मालक आहे ते.
कुठला आहे बाई?
बैल नाशिकचा आहे.
हं.
बैल आपण उतरवला इकडं.
तुमच्याकडे आहे.
विनोद शेठ मतकर यांच्या घरी, विकास शेठच्या घरी या.
विकास बर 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 बर. आता शेतात आला की तुमच्याकडे गुलाल, दोन्ही
गुलाल
आला की
गुलाल झाले, म्हणजे
गुलाल
दुसऱ्याच दिवशी बैलानं गुलाल दिला.
आठ दिवसात दोन गुलाल झाला.
दोन गुलाल.
हो हो
चारशे किलोमीटर रनिंग झालं होतं.
हा
एक साधारण बारा तेरा तास विश्रांती झाली असेल की लगेच शंभर किलोमीटर रहिमतपूर बशी साप गाव आहे.
हा हा
दुसऱ्या दिवशी गुलाल राहिला.
हा, मी ते ऐकलं की तुम्ही संध्याकाळी आला पहाटेच लगेच तिकडे गेला.
हम्म, चालेल.
हो हो.
आता पुढचं काय राजाचं नियोजन?
पुढचं आता बघू जसं नियोजन होईल तसं. आता त्या दिला कोणी बैल तर पळू.
राजा कसं दोन्ही खांदे पळतो आतून बाहेरून.
दोन्ही खांदे बैल पळतो चांगला, आतून बाहेर.
होय, शांत आहे का असं?
खट. हां, एकदम एकदम काव खाली ओढत न्यायला लागतोय त्याला सुट्टीला,
हम्म. नाही नाही, आता कारण कसं आता
कोण म्हणणार नाही पळतोय म्हणून.
कोण मानणार पण
तुमच्याकडे आठ दिवस आला आला तर तुमच्यापाशी बैल उभा राहतो शांत, म्हणून विचारतो मी.
नाही. नाही, शांत आहे, शांत. दावणीला थोडा राग आहे बैलाला, पण इथनं दुपून न्यायचं म्हणलं तर लय अवघड आहे, ओढत न्यावं लागतोय बैल.
बर,
आणि एकदा फाटीत गेला की तिथनं पुढं त्याचा ते चालतं.
आणि मोकळा म्हणले होती.
मोकळाच न्यायचं तर दुपून न्यायचाच नाही, खालीच न्यायचं. मोकळाच फाटीचा फाटीपर्यंत असतोपर्यंत बैल बळबळ न्यावं लागतं.
सुट्टीला
होय का?
हां, सुट्टीला दोन बोटावर सुटतो बैल.
दोन बोटावर सुटतो.
होय, इतका शांत आहे.
हां, इतका इतका.
इतका शांत कोण म्हणणारच नाही की आता हे मग वाटणार गहाळ उभा राहतोय,
हां,
हम्म
पण तसं काय नाही.
आता ह्याच्या आधी पहिल्यांदा बैल इकडं आलता आणि पहिलेच मैदान होतं इकडं सापचं, आणि त्याच्या आधी आम्हाला माहिती होतं, मी हाणली होती गाडी.
हम्म हम्म
तर बैल थांबला थांबला आणि डायरेक्ट अचानक निघाला म्हणजे सुट्टीला.
हम्म
तर इथं पहिल्याच मैदानाला आलो, सगळी म्हणायला लागली अरे बैल शांत लय थांबला शांतला, पण बैला तेवढा डबल स्पीडनं निघाला. बैलाला स्पीडच लय, खालनं ते वरपर्यंत बैल एकसारखाच पळतो. आता तिन्ही फेरं बघा तुम्ही, सापचं तिन्ही फेरं बघा, एकसारखाच बैल पळणार.
हां हां होय ना?
निकाल तसं
हा, स्टार्ट टू एंड एकसारखाच, असं नाही की खाली कमी मध्ये कमी वर जास्त, तसलं नाही.
बर बर. हां बर.
त्याला किती पळावा असं म्हणजे ते हे नाही, निकाल दिसला की जे वाढतोच.
हम्म बर. हा भैया,
हे.
मी ऐकली दिसते.
आपली ओळख?
माझी ओळख राहुल अजय मिसाळ नाव, इथं तांदवाडीमध्ये राहतो मी.
बर.
हे आपलं कॉन्टॅक्टमध्ये बैल होता, बरेच दिवस झाले, एक एक ते दीड वर्षाला बैल बघतोय आपण.
हां.
बैल असताना हा नांदगाव नाशिक भागातला बैल आहे.
हम्म हम्म
तिकडं एक चोळके सर म्हणून उपमुख्याध्यापक आहेत एका शाळेला, मराठी शाळेला, त्यांच्याकडे बैल असल्यामुळे पण काय कारणास्तव त्यांना बैल पळवता येत नव्हता किंवा वेळ नसल्यामुळे त्यांना पळवता येत नसल्यामुळे ते म्हणले राहुल भाऊ तुमच्याकडे नियोजन लावून द्या बैलाचं.
हम्म हम्म
आणि त्यांच्यात मध्यस्थी आपल्याला एक आहेत संदीप मामा पाळेकर म्हणून, त्यांनी आपल्याला बैलाचं नियोजन लावून दिलं. मग आम्ही बैल आता एक उतरून तीस तारखेला बैल उतरवला. तीसच्या नंतर आम्ही एकतीसचं मैदान केलं. बैलाला येऊन चोवीस तास पण नव्हते झाले, म्हणजे बैलाने आम्हाला विजयी प्राप्त करून दिलता चांगल्या गाड्यातनी.
हां, त्यावेळेस गुलाल दिला आणि त्याच्यानंतर आजचा दुसरा.
आणि आणि आजचा दुसरा म्हणजे बैलाच्या दमक आहे.
हम्म
थोडक्यात आता मी हे सांगण्यात येतं आहे की माझ्या बोलण्यातनं की आपण बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणतो बकासूर, माझ्या अंदाजे हा बैल तो त्याच तोडीतला बैल आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे ह्याला पण अंत नाही किती पळाव काय. बैल तिन्ही फेऱ्या गाडी बांधून पळला, बैल सुट्टीला पण शांत आहे, निघायला पण खाली सुट्टीला पण चांगला तडाखा आहे आणि बैल नाव ही करणारच.
हम्म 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 हम्म
आणि आम्ही पळवताना चांगल्या माणसांकडे दिलेला आहे बैला, कुमारी स्वरा विनोद मतकर ह्या नावाने आम्ही बैल पळवतोय.
हम्म हम्म.
आमची टीम पण चांगली आहे आणि बैलाचं पण आम्ही इथून पुढं चांगलंच नियोजन करू.
होय. तुषार, तुम्ही काय सांगा?
आम्ही काय सांगणार आता, बैलच पळतोय, बैलाचं काय टेन्शनच नाही.
बैल पळतोय, आपण फक्त साथ द्यायची बैलाला.
आपण साथ, आपल्याला फक्त फोन आला, गाडी माझी स्वतःची लेलँड, आपल्याला फोन आला की आपण लगेच हजरच असतो.
हां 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 होय ना?
हां.
हा राजाचा आणि तुमच्या टीमचा गुलाला सिलसिला असाच राहो आणि राजा तुमचं नाव करू ही तसंच असेल.
आणि.
जाता जाता एक अं, सोनू, आज गाडी कोणी मिळाली?
हो.
स्वराज ड्रायव्हर मोळ.
सूरज. हे सुट्टी कोण करते?
बंटी ड्रायव्हर पण करतात आणि शिंदे, उदय कदम आणि खांडच हे आहेत.
हा,
विजय चव्हाण.
विजय चव्हाण.
सूरज बगते.
स्वराज भगत.
तुमची बी टीम बरीच मोठी आहे वेगवेगळ्या गावची.
हां हां.
हा
एकदा जोडला माणूस की तो कंटिन्यू असतोच.
हां.
होय ना?
हां, हेच महत्वाचं आहे.
हम्म.
हेच महत्वाचं आहे. अशीच माणसं जोडत राहा, दिवसेंदिवस टीम वाढवत राहा.
आम्हाला ह्या क्षेत्रात आम्ही तेवढ्यासाठी चाललोय की माणसं कमवायची आहेत आम्हाला, दुसरं काहीच नाही करायचं.
हा बर, ओके. असाच हा सिलसिला चालू राहूया आपल्या. आता तुम्हाला परत जायला उशीर झाला, तर असंच ही सिलसिला आणि गुलाल सतत मिळो ही तर आमच्याकडं सदिच्छा असताना आपण इथं थांबूया. धन्यवाद.